नमस्कार, मी Manoj Jadhav, Manoj Fertilizers. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे हा ऑगस्ट महिन्यातला सतत पावसामुळं हळद पिकावर काय परिणाम होणार या संदर्भात आपण चर्चा करणार आहे आणि त्याला काय उपाययोजना केली पाहिजे या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. तर हे समजण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, यावर्षी आपण एक पाहिलं, साधारणतः मे महिन्यातच पाऊस पडला, त्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होता. हे आम्ही पूर्वी पण बाकीत तुम्हाला सांगितलं होतं की यावर्षी हुमणीचा प्रादुर्भाव जास्त राहणार आहे, हुमणीची आपण काळजी घेतली पाहिजे. हुमणीकरता काही काही लोकांनी खूप मोठे कीटकनाशकं जमिनीत टाकलेले आहेत, खूप मोठे म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड कीटकनाशकं जमिनीत टाकलेले आहेत. त्यामुळं मित्रांनो, आपण जे जमिनीचे जे काय मधात मी एक व्हिडिओ तो सुद्धा अपलोड केला होता की याच्यामुळं आपल्या जीवनावर किंवा आपल्या समोरच्या पिढीवर काय दुष्परिणाम होतो हे पण आपण एक व्हिडिओमध्ये सांगितलं की बाबा एवढं पॉयझन जमिनीत नाही टाकलं गेलं पाहिजे, हे एक लक्षात घेतलं पाहिजे. तरीही काही लोकांनी मग आता यांना त्या परीनं आपले हुमणी तर आता कंट्रोल केलेली आहे, हुमणी थोडी फार प्रमाणात कमी झालेली आहे. आता याच्यानंतरचा मोठा प्रॉब्लेम येत असतो जो की आता आपण पाहिलं ऑगस्ट महिन्यात सतत पाऊस चालू आहे, म्हणजे जमीन सतत ओली आहे आणि सूर्यप्रकाशसुद्धा कमी आहे. मग अशा वेळेला जमीन सतत ओली आहे आणि प्रत्येक ठिकाणी हुमणीनं आपल्या हळकुंडाला एक चावा घेतलेला आहे, एक जखम केलेली आहे, त्यामुळं तिथे ओली माती लागलेली आहे आणि ती ओली माती लागल्यामुळं तिथे आपसुकच आपली बुरशी डेव्हलप होणार आहे. आपण प्रत्येक व्हिडिओत सांगतो की जिथे जास्त ओलावा असतो तिथे जास्त बुरशी डेव्हलप होते. ओलावा आणि ह्युमिडिटी जर असली तर बुरशी पानावर आणि आपल्या मुळावर आणि रायझोमवर सुद्धा होत असते. याचं सोपं उदाहरण जर पाहायचं झालं तर पावसाळ्यात आपल्या लेदरवरती किंवा कुठल्याही गोष्टीवरती बुरशी जास्त डेव्हलप होत असते. का? कारण तिथं आर्द्रता राहते आणि थोडंसं जे काय मॉइश्चर ओलावा राहते आणि तुमचं ह्युमिडिटी वातावरणातली जास्त राहते, त्यामुळे या बुरशा लागतात. तीच गोष्ट आपल्या हळद पिकाशी लागू होत असते. मग आता आपल्या हळकुंडावरती जर तुम्ही पाहिलं, जर हळद आपली निस्तेज दिसत असेल शेतात फिरताना किंवा हळदीचं पान थोडंसं असं पिंगट दिसत असेल, मागच्या वर्षी मी ते व्हिडिओ शेतातनं टाकलेले आहेत, ते सुद्धा मी तुमच्या. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण हराळ शिवारात आहे, गजानन भाऊ बिलारी यांच्या शेतात. आता हे जर हळद बघितली, सर्वांना पाहिली हिरवीगार, कोणाला वाटते की हळद खूप चांगली आहे, धुऱ्याहून शेती करणाऱ्यांना तर सर्वांना वाटते हळद चांगली आहे, परंतु लक्षात घ्या, ज्या हळदीचे पानं या टाईपचे होतात, अशा पद्धतीचे होतात, जरा पिवळसर आणि गुंडाळलेले असे जे होतात त्याला असा डाग पडतो, अशा हळदी 100% कुजलेल्या निघून राहिल्या. हे कुज या पद्धतीचे कुज होते आणि ही कूज जी लागली, कंदकूज लागल्या, या व्हिडिओमध्ये काही दाखवतो. तर असं पान जर आपलं निस्तेज आणि असं वाकल्यासारखं असेल तर अशा ठिकाणी आपण हळद उपटून पाहायची, ती आल्हादी उपटून येतं आणि मुळं नसतात तिला आणि खाली जे कंद आहे तर ते सळड्यासारखे होतात. मग अशा ठिकाणी आपण काय केलं पाहिजे, तर अशा ठिकाणी आपण 2 वेळा बुरशीनाशकाचा ट्रीटमेंट केली पाहिजे. तर सर्वात पहिले आपण जर हे प्रमाण तुमच्या शेतात जास्त असेल तर तुम्ही लिक्विड जे काय कॉपर आहे तर हे आदामानं आणलेलं आहे, बऱ्यापैकी त्याचे रिझल्ट आहेत. मास्टर क्रॉप नावाचं जे आहे ते तुम्ही 500 मिलीपर्यंत वापरलं पाहिजे एकरी आणि सोबत त्याच्यासोबत लॅमडा थायमेथॉक्झॉन कॉम्बिनेशन एक 200 मिली. मग त्याच्यामध्ये तुम्ही साधारणतः धाक येतं, आलिका येतं, अनोलिका येतं, टगाटा येतं, मग जे काय तुम्हाला मार्केटला उपलब्ध असेल व्यवस्थित किमतीत जे असेल ते तुम्ही घ्या आणि त्यासोबत मास्टर क्रॉप घ्या. ही एक ड्रिचिंग करायची आणि त्याच्यानंतर मोजून 4 दिवसानंतर आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस जमिनीत सोडायचं 4 ते 5 दिवसानंतर. मग चांगल्या क्वालिटीचं ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस म्हणजे बायोहर्ब आणि बॅक्टिव्हिप हे IPLचं 2 बुरशा येतात, त्या सोडल्या पाहिजे. हे झाले आपले बुरशासाठी नियंत्रण. दुसरं, या टायमामध्ये अन्नद्रव्याचं नियोजन काय केलं पाहिजे, तर आता साधारणतः आपल्या हळदीला बऱ्याच लोकांची हळद लावून जूनमध्ये लावलेली आहे. मग जून आणि जुलै ऑगस्ट समजा साधारणतः आपल्या हळदीला एक 60 दिवस, 55 ते 60 दिवसाचा कालावधी लोटून जात आहे. मग या टायमाला आपण हळदीच्या फुटव्याचं संगोपन केलं पाहिजे. हळदीला फुटवे मॅक्झिमम निघले पाहिजे, याच्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. यामध्ये मग आपण बरेचसे लोकांना 1261 बद्दल माहिती आहे, परंतु 1261पेक्षा पण समजा जर आपले पेईंग कॅपॅसिटी असेल किंवा थोडासा हळदीवरती खर्च करण्याची आपली तयारी असेल तर तुम्ही प्लॅन्टाफॉल 10-54-10 वेलॅग्रोचं येतं, ते साधारणतः एक 5 किलो एकरी 2.5 ते 5 किलोच्या दरम्यान सोडलं पाहिजे. आणि त्याच्यासोबत आपण जर विवा सोडलेलं नसेल तुम्ही तर नक्की विवा घ्या. विवा नसेल तर तिथे रूट हेल्थ नावाचं घ्या, रूट हेल्थ नसेल तर तिथे ग्रोटॉप नावाचं विरत कंपनीचं येते. या तिन्हीपैकी एक कुठलंही स्टिम्युलंट घ्या. 10-54-10 थोडंसं कॉस्टली वाटत असेल तर तुम्ही 6-56-18 नावाचं एक मार्केटमध्ये खत आलेलं आहे, विरत कंपनीचं आहे ते, त्यामध्ये न्यूट्रिएंट बरेच न्यूट्रिएंट आहेत, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यासोबत हे 3 स्टिम्युलंटपैकी एक स्टिम्युलंट वापरा आणि हे जर वापरलेलं असेल तर यासोबत तुम्ही PSB वापरू शकता. मग वेलॅग्रोचं एक PSB येतं किंवा एक IPLचं येते, हाय डेन्सिटी HD फॉर्ममध्ये राहतं, ते सुद्धा आपण फॉस्फोसिया नावानं येतं, ते वापरलं तर या खतासोबत खूप उत्तम रिझल्ट मिळेल. बाकी आपण टप्प्याटप्प्यानं ज्या काही अडचणी येतात त्यावरती चर्चा करूच.
आपल्याला जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल आणि आपल्या फायद्याचा वाटत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले बाकीचे व्हिडिओ आपल्यासमोर नोटिफिकेशनमध्ये येतीलच. सोबतच जर तुम्हाला वाटत असेल यामुळे दुसऱ्या लोकांचा फायदा होतो तर नक्की शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. Manoj Jadhav, Manoj Fertilizers.